माढा लोकसभेचा उमेदवार म्हणून या ठिकाणी या मतदारसंघातील विविध प्रश्नाला या ठिकाणी आपल्यासमोर स्पर्श करत आहे. कारण पत्रकार हे लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ म्हणून त्या ठिकाणी काम पाहत असतो. आमचा विचार आम्ही तुमच्यासमोर जर व्यक्त नाही केला तो विचार सर्वदूर पसरणार नाही, म्हणून पत्रकारांसमोर विचार व्यक्त केल्यानंतर तो आपल्या लेखणीच्या माध्यमातून, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून हा सर्वांपत्र आमचा विचार पोचणार आहे. त्यामुळं आमचा विचार तुम्ही पोचवता त्याबद्दल आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या मतदारसंघातला प्रामुख्यानं प्रश्न ऊस, ऊसाचा काटा खऱ्या अर्थानं या लोकसभा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त कारखाने महाराष्ट्रात जर कुठं असतील तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत आणि ते वेगवेगळ्या पक्षाचे आहेत. कोणी भाजपचा आहे, कोणी राष्ट्रवादीचा आहे, कोणी आय काँग्रेसचा आहे, कोणी शिवसेनेचा आहे. अशा प्रकारचे कारखानदार या ठिकाणी या सोलापूर जिल्ह्यामध्ये असताना ज्या वेळेला ऊसाचा भाव देण्याची F R P असेल किंवा रिकव्हरी असेल, या गोष्टीच्या बाबत पक्ष विसरून ते सर्वजण शेतकऱ्याला लुबाडण्यासाठी, शेतकऱ्याच्या उसावर डाका घालण्यासाठी हे सर्वजण एक संघ होतात आणि भाव ठरवण्याची योजना आखतात. रिकव्हरी मारली जाती, एफ आर पी नुसार भाव खऱ्या अर्थानं दिला जात नाही, एफ आर पी देखील चोरली जाते. म्हणून या माढा लोकसभा मतदारसंघातल्या शेतकऱ्यांनी ज्याचा कारखान्याशी काही संबंध नाही अशा उमेदवारांना निवडून दिल्यानंतर तोच कारखानदाराशी खऱ्या अर्थानं लढू शकतो. ऊसाच्या काट्याचा विषय आहे. काटा हाणण्याच्या संदर्भात हे कारखानदार आणि प्रशासन या दोघांची मिलीभगत आहे. काटा खोटा खोटा चेक केला जातो, चहा पाणी केले जाते आणि काटा चेक करायला आलेला अधिकाऱ्याला परत पाठवलं जाते. कारण सत्ता ही ह्यांचीच, अधिकारी अधिकाऱ्यावर अधिकार ह्यांचाच, त्यामुळं कुठलाही अधिकारी या ठिकाणी यांच्याशी पंगा घेण्याचं धाडस करत नाही. आणि या ऊस पिकवणाऱ्या शेतकऱ्याचा एका ट्रॅक्टरला दोन टन कोण हाणतंय, कोण अडीच टन हाणतंय, कोण तीन टन हाणतंय, अशा प्रकार काटा हाणण्याची देखील स्पर्धा या कारखानदारानं खऱ्या अर्थानं घेतलेली आहे. आणि महाराष्ट्रात जर या लोकसभा मतदारसंघातल्या सर्व शेतकरी बांधवांना जर माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला संसदेमध्ये पाठवलं तर हा सोलापूर जिल्हा किंवा माढा लोकसभा मतदारसंघ असा असेल की इथं कुठलाही कारखानदार काटा हाणू शकणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आम्ही करणार आहे. सर्व काटे शासकीय काटे असले पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही करणार आहे. तिथं शासकीय अधिकारी असला पाहिजे, मोजणारा देखील त्याला सरकारी पगार असली पाहिजे. अशा प्रकारे शासकीय जर काटं केलं तर हे कारखानदार या काबाड कष्ट करणाऱ्या, रात्रीचा दिवस करणारा, रक्ताचं पाणी करणारा शेतकऱ्याचा ऊस ऊसाचा काटा हाणण्याचं धाडस त्या ठिकाणी होणार नाही. अशा प्रकारची व्यवस्था करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार. या ठिकाणी वीज बिलाच्या संदर्भात या राज्य सरकारनं आठ टक्के वीज बिल वाढवलं. आपण पाहिलं असेल, अशाच पद्धतीनं भाजपचं आणि काँग्रेसचं सरकार सातत्यानं या देशात एकदा ह्यांचं तर एकदा नाहीतर त्यांचं अशा प्रकारचं सरकार येत होतं. पण दिल्लीमध्ये असेल, पंजाबमध्ये असेल, तिसरं सरकार आलं, अरविंद केजरीवालच्या नेतृत्वाखाली आप सरकार आलं आणि त्या ठिकाणी त्यांनी दोनशे युनिट पदर वीज मोफत सर्वसामान्य वर्गाला देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी आजपत्र चालवले आहे. आणि त्याच्या उलट हे महाराष्ट्र सरकारनं आठ टक्के खऱ्या अर्थानं वीज बिल वाढवलेलं आहे. हे सर्वसामान्य गोरगरीब तळागाळातल्या लोकांच्या खिशात पैसे घालून हात घालून पैसे काढण्याचं काम हे महाराष्ट्र सरकार या ठिकाणी करत. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, तरुणांच्या बाबतीत तरुणांना या ठिकाणी अठरा वर्ष झाल्यानंतर मतदानाचा अधिकार आहे. जो अठरा वर्षाचा तरुण सरकार निवडू शकतो तो अठरा वर्षाचा तरुण सरकार का चालू शकत नाही, अशा प्रकारचा मला प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था असेल, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, यामध्ये जर तरुणांना निवडून यायसाठी तर त्याचं वय एकवीस केलेलं आहे. विधानसभा लोकसभा असेल तर त्याचं वय पंचवीस असलं पाहिजे. जर स्पर्धा लवकर चालू केली तर त्या स्पर्धेमध्ये जिंकण्याची चान्सेस जास्त असतात. म्हणून प्रस्थापित लोकांना हे आत्ताचं वय हे सोपं जातं आणि विस्थापित लोकांना खऱ्या अर्थाने अवघड जातं. म्हणून सुरुवात निवडणूक लढे लढवण्याची लवकर केली पाहिजे. म्हणून ज्याला अठरा वर्ष पूर्ण आहे त्याला कुठलीही निवडणूक लढवण्याचा अधिकार असला पाहिजे, अशा प्रकारचं बिल या ठिकाणी लोकसभेमध्ये आणण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
या ठिकाणी या राज्यामध्ये ज्या वेळेला तुम्ही शिक्षण घेत होता, तुमचे वडीलधारी मंडळी शिक्षण घेत होते, मी शिक्षण घेत होतो, माझे वडील शिक्षण घेत होते, त्यावेळेला शिक्षण हे मोफत होतं. आपण.